या जाधव कुळाचे नाव जगात गाजावे. या जाधव कुळाचे नाव जगात गाजावे. आपल्या विनोद भाबूला कार्यकर्त्यांची इच्छा आहे, आपल्या विनोद भाबूला उदंड आयुष्य लाभावे. या मुलुंड विभागात, या मुलुंड विभागात पहा नाव त्यांचं गाजे. हा भव्य भीमोत्सव, हा भव्य भीमोत्सव पाहून वैरी मनीला जे. विनोद भावना, आपल्या विनोद भावना उदंड आयुष्य लाभावे. या जाधव कुळाचे नाव जगात गाजावे, या जाधव कुळाचे नाव जगात गाजावे. या.
आमचे शिवसेनेचे नेते तसेच शाखा प्रमुख निलेश फुले, तसेच सानू शेख, तसेच जनार्दन शेलार साहेब इथं आल्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. तसेच आजचा हा भीमगीतांचा कार्यक्रम महाराष्ट्राचे ख्यातनाम पार्श्वगायक अश्विन निर्भवने व त्यांच्या संचाने जो बहारदार पद्धतीने सादर केला त्याबद्दल आदरणीय विनोद भाऊ जाधव यांचा नवीन संकल्प प्रतिष्ठान रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवा आघाडीतर्फे आम्ही शतशः ऋणी आहोत. तसेच उद्या याच वेळेला संध्याकाळी सात वाजता सिने अभिनेत्री प्रतिभा शिंपी यांचा लावण्यांचा कार्यक्रम इथेच होणार आहे. तेव्हा सर्व रसिक प्रेक्षकांनी या कार्यक्रमासाठी आपल्या घरून फेटे किंवा उपरणं जे काय असेल ते यावं व लावणीचं वादळ निर्माण करावं अशी आपल्या सर्व प्रेक्षकांना विनंती करण्यात येत आहे.
आदरणीय विनोद भाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त लक्ष लक्ष मंगलमय शुभेच्छा. आपल्याला असंच निरामय आरोग्य असलेलं आयुष्य लाभो व आपल्या हातून ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी सेवा आपण करताय समाजाची ती अशीच घडो अशा मी सर्व उपस्थितांतर्फे आपणास शुभेच्छा देतो. मुलुंडमध्ये आज विनोद भाऊ जाधव हा एक तरुणांसाठी आशेचा किरण आहे, गरिबांसाठी एक मायेची सावली आहे. तर त्या विनोद जाधवांना असेच आयुष्य लाभो अशी तथागत चरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा अश्विनभाई निर्भवणे प्रख्यात पार्श्वगायक यांच्या संचाचा आम्ही पुन्हा एकदा आभार मानतो. अतिशय बहारदार भीमगीताचा कार्यक्रम सादर केला. तसेच या कार्यक्रमासाठी साऊंड अरेंजमेंट ज्यांनी पाहिले त्या साऊंड दादांचं व त्यांच्या टीमचं नवीन संकल्प प्रतिष्ठानतर्फे आम्ही हार्दिक स्वागत करतो व आभार मानतो. त्याच पद्धतीचं सहकार्य उद्याही त्यांनी करावं व कार्यक्रमाची शोभा वाढवावी. या कार्यक्रमासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, नवीन संकल्प प्रतिष्ठान व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवा आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतलेली आहे त्या भव्य दिव्य कार्यक्रमाचं अतिशय शिस्तबद्ध आयोजन केलेलं आहे. त्यांचंही आदरणीय विनोद भाऊ जाधव यांच्या वतीने आभार प्रकट करण्यात येत आहेत. या कार्यक्रमासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्व प्रतिष्ठित मान्यवर वरिष्ठ येथे उपस्थित राहिले, वेळात वेळ काढून त्यांचेही नवीन ही नम्र विनंती.
स्टेज पे ना लोग बोलने का पीछे बैठो करके, आगे बैठते ना पूरा स्लाइडिंग सर पे आता है, चेहरा काला आ रहा है सबका.
हाँ, अगले टाइम अभी ना. विनोद भाऊ, तोंड काळे येतात, मागं जावं लागतं. हो, तुम्ही एडिट करून माझा गोरा टाका एकदम. आता दिसशील गोरा.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्यमंत्री, सामाजिक न्याय अधिकारिता मंत्रालय, भारत सरकार, खासदार रामदासजी आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय विनोद भाऊ जाधव यांचा नवीन संकल्प प्रतिष्ठान व आरपीआय युवा आघाडी गेली पंधरा वर्ष सातत्याने येथे भीम महोत्सवाचं भव्य दिव्य आयोजन करत आहेत व मुंबईमधील तमाम सर्व रसिक प्रेक्षकांना या भीम महोत्सवाचा आस्वाद देत आहेत. त्यांचे आम्ही शतशः ऋणी आहोत. उद्या पुन्हा एकदा जाहीर करतो की याच ठिकाणी सिने अभिनेत्री, मराठीतलं महाराष्ट्रातलं गाजलेलं नाव प्रतिभा शिंपी व त्यांचा संच इथे लावण्यांचा बहारदार कार्यक्रम करणार आहे. तेव्हा उजवा हात सचिन आहिरे हेही त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत.
इकडे समोर सर.
योगेश जाधव, आदरणीय विनोद जाधव यांचे चिरंजीव व उद्याचे तरुण तडफदार आशेचं किरण एक नेतृत्व योगेश जाधव यांचं आम्ही स्वागत करतोय. वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून अशीच भव्य दिव्य वाटचाल आपण कराल अशी आम्ही अपेक्षा करतो.
या समोर. Thank you.
Ahire परिवारांचं हार्दिक स्वागत.
हा समोर लक्ष सर.
आदरणीय विनोद भाऊ जाधव यांच्यासोबत सावलीसारखे असणारे सचिन आहिरे व त्यांचं कुटुंबीय त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहिलेले.
सर लक्ष समोर. Thank you.
कोणी राहिले काय?
आम्हाला प्रत्येक वेळी प्रत्येक वर्षी आमचे कांबळे साहेब तसेच सुनील कांबळे हे सूत्रसंचालन करतात, त्यांचं पण नवीन संकल्प प्रतिष्ठान तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्यातर्फे पण हार्दिक हार्दिक स्वागत.
समोर समोर सर. Thank you.
तसेच नवीन संकल्प प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते तसेच Republican Party of India Mulund तालुक्याचे आमचे अध्यक्ष प्रतीक भाई संगारे व त्यांची टीम यांच्यातर्फे विनोद भाऊंना खूप खूप शुभेच्छा. तसेच आमचे सचिन वाघमारे साहेब, आमचे आनंद भजंत्री साहेब, सुभाष कदम साहेब, राकेश महाडिक साहेब, भरत सोनवणे साहेब या सर्वांकडून विनोद भाऊंना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा.
हा समोर सर. Thank you.
Kishore Sangare यांच्याकडून पण भाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा आलेल्या आहे.
समोर. Thank you. हो हो
असेल त्याने कृपया मंचाजवळ जवळ यावे.
Thank you. इकडे समोर बघ. इकडे इकडे स्माइल.
Yes, ready.
आमचे मार्केटचे डॅशिंग अरे आम्हाला प्रत्येक वेळी सपोर्ट करणारे विष्णू भाऊ शिंदे तसेच त्यांचे चिरंजीव मंगेश भाऊ शिंदे इथं आल्याबद्दल त्यांच्याकडून विनोद भाऊ यांना शुभेच्छा देण्यात आहे. मंगेश भाऊ असाच प्रत्येक वेळी आम्हाला सपोर्ट करत जा, असाच तुमचा आशीर्वाद आमच्या लोकांवर ठेवत जा, हीच मी तुम्हाला एक आमच्याकडूनच शुभेच्छा देतो.
Thank you.
प्रत्येक वेळी मदत करत राहा. तुमचे वडील शिंदे विष्णू शिंदे साहेब इथं नाही आले तरी आम्ही त्यांची दिलगिरी व्यक्त करतो. येऊन गेले, सॉरी, आम्हाला लक्ष नसल्यामुळं आम्ही दिलगिरी व्यक्त करतो.
हो हो या ना. लाईट घुमा रे.
लाईट आहे का? लाईट लाईट ए इकडे लाईट फिरव.
लाईट लाव भाऊ, लाईट लाव.
ए ती लाईट फिरव इथं.
इकडे एक मिनिट, एक मिनिट.
हा पडला.
ओके, हा, यस, रेडी. इकडे सर.
ए काढ एक फोटो काढ.
हो हो,
ए इकडे हे कर रे, लाईट इकडे कर रे, लाईट इकडे कर, लाईट. अरे लाईट
पुढे पुढे
फोटो निकालो ना,
दादा समोर.
ऑफिसमध्ये काय करत बसले? कार्यक्रम संपला, थांबवतो.
Yes, ready. Thank you. हा हा, स्माईल. इकडे समोर दादा. Thank you. Thank you.
कारण की साडेसहा वाजता इथे यायचं आहे, उद्या लावण्यांचा कार्यक्रम आहे. तुमचा सहयोग.
Sir थोडं मध्ये. हा बस. Yes, ready. Thank you sir. या पुढे. हा बस. Yes sir, smile. Thank you.